नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. तर आजची घटना ही रत्नागिरी जिल्ह्यामधले खेड तालुक्यामधली आहे. तर एकोणावीस वर्षाचा संजय मनात वासनेचा विखार, पस्तीशीच्या चैत्रालीला पळवले आणि भोगून केले ठार. मित्रांनो, वासना ही माणसाला किती असावी, काय असावी, याचं काही लिमिट असतं, याचं काही वय असतं आणि आपण एक माणूस म्हणून जन्माला आलो याचं आपण भान ठेवायला हवं. आपण काय करतोय, काय नाही करतोय, आपण समाजामध्ये कसं राहायला हवं, काय नाही. अतिशय मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे आणि खूप काही शिकून जाणारी घटना आहे. वासनांत मन आणि शरीर हे नात्याचे बंध जुगारून एकत्र येत असतात. कुठल्या तरी मजबुरीचा फायदा घेऊन वासनेने एकत्र आलेले स्त्री पुरुषांना नात्याचा खरे तर विसर पडतो आणि त्यांच्यात खेळ सुरू होतो. तो केवळ विवाहबाह्य संबंधाचा तो केवळ विवाहबाह्य संबंधाचा अलीकडे तर अत्यंत कोवळ्या वयात वासनेचा नंगानादच मनात सुरू होऊ लागला आहे. त्यातून वयाने जास्त असलेल्या महिलेला भोगण्याची विकृती अनेक युवकामध्ये निर्माण झाली आहे. हे युवक मग नात्यातील महिलावरही विकृत नजर ठेवतात. सावंतवाडीत एका एकोणावीस वर्षाच्या तरुणीचे प्रेम पस्तीस वर्षीय चुलत भावजयवर बसले. ती विवाहिता, तीन मुलांची आई होती, तरी एकोणावीस वर्षाचा दिराच्या जाळीत अडकली. त्याच्याबरोबर पळून गेली. दोघे पती पत्नीप्रमाणे राहू लागले, पण काही दिवसातच त्यांचे तिची किरकोळ कारणातून जीव घेतला. त्याने तिचा जीव घेतला किरकोळ कारणावरून, ती मरून गेली. तो अवघ्या एकोणावीस वर्षाच्या तुरुंगात गेला. तिची तीन मुले पोरकी झाली. वासनेच्या विकाराने किती आयुष्याची धुळाधाण झाली. अनैतिक संबंधातून खुनासारख्या घटना मात्र वाढत चालल्या आहेत. तरी अनेकांची पावले याच वाममार्गावरती पडू लागले आहेत. हे मात्र चिंताजनक आहे महाराष्ट्रामध्ये. तर बघूया सविस्तर घटना काय आहे. रत्नागिरी खेड येथे निलेश मेस्त्री हा आपल्या पत्नी चैत्राली आणि तीन मुलासह राहण्यास होता. निलेश हा ड्रायव्हर काम करत असल्याने तो कामानिमित्त सतत बाहेर असायचा. त्यातच इतर चालकांचा संगतगुण त्यालाही लागला होता. त्याला दारूशिवाय करमत नव्हते. एकतर नेहमी घरातून बाहेर, त्यातच घरी आला तरी नशेत असल्याने त्याच्याकडे घराकडे म्हणावे तसे लक्ष नव देत नव्हता. आपला संसार, बायको, मुले यांच्यासाठी तो राबत असला तरी तो बायको मुलांना वेळ देत नसल्याचे एक प्रकार दुरावा निर्माण झाला होता. चैतालीने वयाच्या पस्तीशी गाठली होती. तीन मुलांची आई असणारी चैताली नेहमी कामात असे. मेहनतीने तिचे शरीर चांगलेच घाटदार बनले होते. तीन मुलांची आई असली तरी तिचे शरीर सौष्ठव हे आकर्षक होते. कोणालाही मोहात पाडेल असे रूप तिला लाभले होते. पण तिच्या या रूपाचा, जवानीचा स्वाद चाखणारा मात्र दारूच्या नशेत बुडाला होता. त्याला दारू पिण्याचे व्यसन असल्याने तो घरी आला की चैत्रालीबरोबर कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण करायचा.
तिला काढून द्यायचा प्रयत्न करायचा, तिला मारहाण करत होता. त्याच्या वागण्याने ती त्रासून गेली होती, पण तिच्याजवळ काही पर्याय नव्हता. एकीकडे तिच्या नवऱ्याचा तिची कदर नव्हती, तर दुसरीकडे इतर काही पुरुष मात्र तिच्या रूपावर लट्ट झाले होते. ते तिच्याशी बोलण्याची संधी शोधत होते. जाता येता तिला बघत असत. रात्रीच्या एकांतात तिच्या मनात वासनेचा जोर वाढला की परपुरुषांच्याही नजरा तिला हव्याहव्याशा वाटू लागतात. ज्या पतीने शरीरसुख द्यायचे तोच दुर्लक्ष करत असल्याने तिच्या मनात परपुरुषाबद्दल विचाराने नैसर्गिक होते. यामध्ये एक अवघा एकोणावीस वर्षाचा युवक होता. तिच्या घराशेजारी संजय उर्फ संदेश धोंडू मेस्त्री हा राहत होता. तो नात्याने निलेशचा चुलत भाऊ लागत असल्याने त्याचे तिच्या घरी जाणे येणे होते. तो तिला चुलत दीर लागत होता. त्यातच तो तिच्यापेक्षा तब्बल जवळपास पंधरा ते सोळा वर्षांनी लहान असल्याने तिला त्याच्या घरात लुडबळणे काय गैर वाटत नव्हते. पण तो आता जवानीत आला होता. त्याच्या मनात कामभावना जाग्या झाल्या होत्या. अलीकडे नवतरुणांच्या मनात वासनेने बीज पेरलेले इंटरनेटसारख्या माध्यमांनी प्रौढवयीन महिलाबाबत मने कलुषित करण्याचे कारस्थान अचूकपणे रचले आहे. अनेक युवक याचे बळी ठरले आहेत. नवयुवकांना समवयीन युवतीपेक्षा भरलेल्या बाबी आणि ती जास्त आवडू लागले आहेत. हे चित्र आपल्याला समाजामध्ये दिसत आहे. ही विकृती मनात असलेले युवक नात्यालाही प्रौढ महिलावरती वाईट नजर ठेवताना दिसतात. हे जास्त चिंताजनक आहे. संजयचे तेच झाले होते. अवघ्या अठरा एकोणीस वर्षाचा हा युवक अभ्यास व करिअरचा विचार कर न करता आपल्यापेक्षा दुप्पट वयाच्या चुलत भावजईबरोबर कामक्रीडा करण्याचे स्वप्ने पाहू लागला होता. त्याला चैताली आवडत होती. तो तिच्या मनात पडला होता. वहिनी वहिनी करत तो तिच्या मागे नेहमी लाळ ओढत असायचा. त्याची नजर तिच्या शरीरावर फिरत होती. तिच्या छातीवरून जरी थोडा पदर बाजूला सरकला की त्याच्या विरोधाकडे बघण्याची संधी हा सोडत नव्हता. हळूहळू तिलाही त्याच्या नजरेचा अंदाज आला. सुरुवातीला मात्र तिला आवडत नसले तरी नंतर मात्र तिच्या मनात वेगळीच वासना निर्माण झाली होती. कोवळा नौका युवक भोगताना काय सुख मिळेल या विकृतीत विचाराने ती पाचाडली होती. त्याच्या मनात वासना जाग्या झाल्याने त्याला जाळ्यात ओढणे तिच्यासाठी फार कठीण नव्हते. आता सोपी गोष्ट झाली होती तिला. तिने तिची चाल खेळण्यास सुरुवात केली अतिशय पद्धतशीरपणे. ती आता लहान धीराशी मस्ती करू लागली, त्याला जवळ घेऊ लागली. तसतसं त्यालाही चेव आला, तोही जागी झाला, त्यालाही कळायला लागलं आणि आता तोही तिच्या अंगचटीला जाऊ लागला होता. संधी मिळेल तेव्हा तिला मिठी मारू लागला, तिचा हात धरू लागला. दोघांच्याही मनात वासनेची आग पेटल्याने आता स्फोट व्हायला वेळ लागत नव्हता.
तिचा पती घरात नसायचा. ही संधी साधून संजयने वहिनी चैतालीबरोबर संबंध ठेवल्यास ठेवण्यास सुरुवात केली. दिवसामागून दिवस जात होते. निलेशच्या वागण्यात काही फरक पडत नव्हता. तो दारूच्या नशेत तिच्याशी भांडण करून तिला मारहाण करू लागला होता. ती आपल्या तिन्ही मुलांना घेऊन पुणे कोथरूड येथे आपल्या माहेरी निघून आली. त्यामुळे संदेशच्या मनात घालमेल वाढली. त्याने तिच्याशी मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ती त्याला उत्तरही देत नव्हती. आता काय करायचे म्हणून संदेश विचारात पडला होता. दोन महिन्यापूर्वी त्याने सरळ कोथरूड गाठले. तिला भेटून त्याने तिला गळ घातली की तू माझ्याबरोबर राहा, मी तुझा सांभाळ करेन. कोथरूड येथे ती आपल्या आई बहिणीसोबत राहत असल्याने तिला काय करता येत नव्हते. काम करूनच तिला आपले पोट भरावे लागत होते. तिचा पती संदेश दारू पित असल्याने ती त्याच्यासोबत राहायला तयार नव्हती. पण तरी तिला इतक्या लहान लहान पुरुषाबरोबर राहणे योग्य वाटत नव्हते. तिचे नाही वय सुरू होते. ती आपल्यासोबत यायला तयार नाही हे बघून संदेशच्या तिच्या तिन्ही मुलांना ठार मारेन अशी धमकी दिली. त्यांच्या या धमकीने मात्र ती घाबरली. आपल्या लहान आठ वर्षाच्या एका मुलाला घेऊन ती त्यांच्यासोबत आली. त्यावेळी त्या दोघांनी गोव्याला जायचे आणि तिथेच राहायचे असा निर्णय घेतला. परंतु रत्नागिरीत आल्यानंतर संदेशचा निर्णय बदलला. ती त्याच्यासोबत आला ती त्याच्यासोबत आली तरी तिला ठेवायचे कुठे हा प्रश्न मात्र त्याच्या मनात अडकत होता. कारण तर ती विवाहित आणि तीन मुलांची आई असल्यामुळे समाजात आणि भाऊबंदात त्या दोघांनाही राहणे अवघड होते. म्हणून संदेश तिला घेऊन रत्नागिरी सबसिनवाडी येथे भाड्याने खोली करून राहू लागला. दोघांच्या पोटापाण्याची साठी तो रत्नागिरी येथील एका भांड्याच्या दुकानामध्ये काम करू लागला. तो तिच्यासोबत राहत असल्याने त्या दोघात शरीरसंबंध करण्यात आता कसलीच अडचण नव्हती. तो रोज शरीरसुख मिळत असले तरी त्याला आता तिचा कंटाळा येऊ लागला होता. मग तोही दारू नशा करू लागला. दारूच्या नशेत तो तिच्यावर तुटून पडत होता. पण तारणावान गडी भोगायला मिळत असल्याने तिने दुर्लक्ष केले. हळूहळू त्याचे दारू पिणे वाढत होते. तोही दारूच्या नशेत तिच्याशी भांडण करून मारहाण करू लागला होता. तिच्या शरीराचा भोग घ्यायचा असल्याने तो तिला सांभाळू इच्छित होता. परंतु तिच्या आठ वर्षीय मुलाला सांभाळण्याची त्याची इच्छा नव्हती. म्हणून भांडणात काहीतरी कुरापत उरकून काढून तो तिचा छेड करत होता. तो तिला तिच्या मुलाला नवऱ्याकडे सोड असे सांगत होता. तिची दोन्ही मुली नवऱ्याकडे असल्याने ती आपल्या लहान आठ वर्षीय मुलाकडे मुलाला नवऱ्याकडे सोडायला तयार नव्हती. ती त्याच्यापेक्षा वयाने मोठी असल्याने त्याला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करत होती, पण तसं काही घडत नव्हतं. शनिवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी कामाला जाण्या अगोदर तो तिला बाजारात घेऊन गेला. बाजारात त्याने चिकन आणि मासे खरेदी केले. त्यानंतर तो साडेदहाच्या दरम्यान भांड्याच्या दुकानात कामाला गेला. दुपारी दीड वाजता तो घराकडे जेवायला परत आला. त्यावेळी त्याला तिच्या सो सोबत शरीरसंबंध करावे असे वाटले होते. त्याने कामावरून घराकडे येण्या अगोदरच आपल्या घशाखाली एक क्वार्टर रिचवली. त्याची दुपारनंतर कामावर जाण्याची इच्छा नव्हती.
तिच्यासोबत आपण शरीरसंबंध करायचे आणि झोपून दिवस काढायचा असे त्याने मनात ठरवले होते. घरात आल्यावर त्याने तिच्या आठ वर्षीय मुलाला खेळायला बाहेर पाठवले. त्याला घरात तास दीड तासाने ये असे सांगितले. तो मुलगा बाहेर गेल्यावर त्याने दरवाजा लावून घेतला. त्याने दारू ढोसली आहे हे तिने ओळखले, त्यामुळे भांडण नको म्हणून तिने नकार दिला नाही. त्या दोघांनी शरीरसंबंध केला. त्यानंतर तो फ्रेश झाला. त्याला भूक लागली होती. तो तिला जेवण वाढ असे सांगत होता, परंतु ती तिच्या नादात होती. ती काय ऐकत नसल्याने बघून त्याला राग आला. तो तिच्या शिव्या तो तिला शिव्या देत राहिला. रांड, मी तुला पळून आणले आहे, माझे तू ऐकत नाहीस, असं त्यांच्यात बाचाबाची झाली आणि भांडण लागली. असे म्हणत त्याने तिचे केस दोन्ही हातांनी ओढले. त्या दोघात भांडणं सुरू झाली जोरात. तीही त्याला ते शिव्या देऊ लागली. तो तिला मारहाण करत होता. त्याने तिचे डोके जोरात भिंतीवर आपटले. त्यासरशी ती बेशुद्ध पडली आणि बेशुद्ध होऊन जमिनीवरती पडली. त्यानंतर त्याने तिला हॉलमधून आतील खोलीत ओढत आणले. अजून त्याचा राग गेला नव्हता. आतील खोलीत आणून त्याने तिच्या गळ्याभोवती तिची ओढणी टाकली. त्या ओढणीने तिचा गळा जोरात आवळला. त्यानंतर त्याने तिला छपराच्या वाशाला लटकावून तिने आत्महत्या केल्याचा बनाव केला. एवढ्यावरच तो थांबला नाही. ती मेली आहे की नाही हे पाहण्यासाठी त्याने तिच्या पायाला स्टोव पेटवून चटके दिले. पण जीव गेला नव्हता पण जीव गेला होता. तिची कोणतीच हालचाल होत नव्हती. ती ठार झाल्याची खात्री झाल्यानंतर त्याने तिच्या गळ्याभोवती असणाऱ्या ओढणीची गाठ सोडून तिला खाली उतरवले. बघा किती क्रूरतेचा प्रकार हा घडत होता. त्याला वाटत होता ही गेली नाही, ही मरण पावली नाही अजून, आपण अजून हे करायचं. त्या विचाराने तो तिला प्रयत्न करत होता. त्यावेळी दुपारचे जवळ साडेतीन वाजले होते. दरवाजा उघडून त्याने बाहेर खेळायला गेलेल्या मुलाहून घेतले. त्याच्या आईने गळफास घेत आत्महत्या केल्याचे सांगून आरडाओरडा करायला सुरुवात केली. शेजारचे लोक जमा झाल्यावर त्याने हेच सांगितले या घट त्याने हे सांगितले की आत्महत्या केली, हे केलं, ते झालं. घटनेची माहिती त्याने शेजारच्या मदतीने एकशे बारा नंबर डायल करून सावंतवाडी पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत इंगवले आणि त्यांचे सहकारी सर्व हे त्या ठिकाणी आले आणि तेथे पाहणी करू लागले. मयताच्या गळ्यावर गळा आवळल्याची खूण तर डोक्याला मार लागल्याचे दिसत होते. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सावंतवाडी येथील सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मयताच्या डोक्याला मार लागल्याने रक्तस्राव होऊन मृत्यू असा उल्लेख होता. त्यानंतर पोलिसांच्या मनात शंकेची पाल चुकल चुकचुकली. चैत्रालीच्या नवरा निलेश मेसरे आणि आई बहीण यांना बोलवून घेतले. पोलिसांनी या घटनेची माहिती त्यांना दिली. चैत्राली ही गेल्या महिन्याभरापासून चुलत दीर संदेश मेसरेबरोबर राहत असल्याची माहिती मिळतावर पोलिसांनी संशयावरून संदेश मेसरेला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चैत्रालीच्या मृत्यूची चौकशी केली असता तो पोलिसांना उडाउडीचे उत्तर देत होता.
थोडंसं उडवाउडवीची उत्तर देऊ लागला स्टार्टिंगला. नंतर पोलिसांनी त्याला पोलिस खाक्या दाखवला असता त्याने आपला गुन्हा कबूल केला. चैत्रालीच्या आईच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चैत्राली मिश्री निलेश मिश्री वय पस्तीस हिचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणे, धमकावणे, मारहाण करणे आदी गुन्ह्याखाली संजय उर्फ संदेश धोंडू मिस्त्री वय एकोणीस याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडी दरम्यान त्याच्याकडून मयत चैत्रालीच्या गळ्यातील ओढणी, स्टो आदी जप्त केले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी पोलीस करत आहेत. विवाहबाह्य संबंध जोपर्यंत चमडी आहे तोपर्यंत दमडी मिळते. जोपर्यंत चमडी आहे तोपर्यंत दमडी मिळत असते. एकदा का मन भरले की तो तिच्यापासून लांब जायला बघतो आणि त्यातूनच तिचा कायमचा काटा काढण्याच्या उद्देशाने तिचा खून करतो. हेच या घटनेवरून आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. अशा वेगवेगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये वाढत चालल्या आहेत. याला कुठेतरी आळा बसावा, या कुठेतरी थांबावा, हाच आपला या घटने सांगण्यामार्फत एक उद्देश असेल. तर ही घटना, ही स्टोरी तुमच्या मित्रांना असे पाठवा आणि स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि स्टोरी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या घटना, बोधकथा मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद मित्रांनो. काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची.